नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, आठव्या वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा पगार खरंच दुप्पट होणार का? ही सिक्रेट गोष्ट कोणीच सांगणार नाही तुम्हाला. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सद्यस्थितीला केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना सातव्या वेतन आयोग अंतर्गत पगार दिला जातो. दरम्यान दोन हजार सव्वीस पासून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगातून पगार मिळणार आहे. भारत सरकारने जानेवारी महिन्यात आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा केली होती. ही घोषणा झाल्यानंतर आता तब्बल दहा महिन्यांनी केंद्रातील सरकारकडून आठव्या वेतन आयोगासाठीच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मान्यता देण्यात आली आहे. तसेच आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना झाली आहे. नव्या वेतन आयोगाच्या तीन सदस्य समितीची स्थापना झाल्यानंतर पुन्हा एकदा आठवा वेतन आयोग चर्चेत आला असून नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा पगार दुप्पट होणार अशा काही चर्चा गेल्या काही दिवसापासून सगळीकडे सुरू आहेत. पण खरंच आठवा वेतन आयोग तुमचा पगार दुप्पट करणार का, हा महत्त्वाचा सवाल आहे आणि आज आपण याच संदर्भातील माहिती आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. फिटमेंट फॅक्टरची होत आहे चर्चा. आठव्या वेतन आयोगाला अधिकृतरित्या मंजुरी मिळाल्यानंतर सध्या सगळीकडे फिटमेंट फॅक्टरबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. पण हा फिटमेंट फॅक्टर काय असतो? तर हा एक गुणांक असतो. कर्मचाऱ्यांच्या किंवा पेन्शनधारकांच्या बेसिक पगाराला या गुणांकाद्वारे गुणले जाते आणि येणारी रक्कम नवीन बेसिक पगार असतो. थोडक्यात आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्याचे मूळ वेतन किती असणार हे ठरवण्याचे काम हा फॅक्टर करणार आहे. पण हा फॅक्टर किती असेल हे कोण ठरवेल, तर आयोग ठरवेल. दरम्यान मागील सातव्या वेतन आयोगात आयोगाने फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न ठेवला होता. यामुळे आठव्या वेतन आयोगात हा फॅक्टर किती असणार यावरच सर्व गणित अवलंबून असणार आहे. पण मीडिया रिपोर्ट्समध्ये वेगवेगळे आकडे समोर येत आहेत. चर्चांवर विश्वास ठेवला तर यावेळी फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट अकरा असू शकतो. आता समजा नव्या वेतन आयोगात समितीने फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट अकरा ठरवला तर ज्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार पस्तीस हजार रुपये आहे त्याचा मूळ पगार त्र्याहत्तर हजार आठशे पन्नास रुपये होणार आहे. अर्थातच हा पगार तुम्हाला दुप्पट दिसतोय, पण या मागचं कॅल्क्युलेशन थोडं वेगळं आहे. खरे तर कर्मचाऱ्यांना फक्त पगारच मिळत नाही, तर त्यासोबतच घर भाडे भत्ता, महागाई भत्ता असे भत्ते पण मिळतात. यातील घर भाडे भत्ता हा लगेचच सरकारी कर्मचाऱ्यांना वाढवून मिळतो, पण महागाई भत्ता नव्या वेतन आयोगात शून्य केला जाणार आहे. फिटमेंट फॅक्टरचा मूळ पगारावर तसेच घर भाडे भत्त्यावर परिणाम होतो, पण त्याचवेळी महागाई भत्ता शून्य केला जाईल. थोडक्यात नवीन वेतन आयोगात तुमचा पगार दुप्पट होतोय असे तुम्हाला वाटत असले तरी सुद्धा प्रत्यक्षात पगारात तुम्हाला वीस ते पंचवीस टक्के एवढीच वाढ मिळणार आहे.
आता तर समजा फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शून्य झाला तर पन्नास हजार मूळ पगार असणाऱ्याचा मूळ पगार एक लाख रुपये होईल. अशातच आता काही मीडिया रिपोर्ट्समध्ये यावेळी कनिष्ठ स्तरावर कार्यरत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना थोडा अधिक फिटमेंट फॅक्टर लागू होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वेतनातील तफावत दूर करण्यासाठी सरकारचा सकारात्मक निर्णय घेईल असे बोलले जात आहे, पण या संदर्भातील कोणतीच अधिकृत माहिती अजून हाती आलेली नाही. यामुळे नेमकं नव्या वेतन आयोगात काय होणार हे पाहणे खरंच उत्सुकतेचे राहणार आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.